तुम्ही काय बोलत नाहीत आणि रोज काय लेकरं त्यांचे नाटकं सोडित नाहीत.
काय बोला?
उठले गेले किती?
जाऊ दे. आता चहा आणलाय म्हणलं पाव पाहिजेतच. तू सव लावलीस कुचळ.
कायची?
चहा पाव खायची. लग्न झालं तर तूच चहा पाव खात होतीस कसं खार्यान पावन बटरन.
मग लग्न झालं तेव्हा खात होती, म्हणजे आता खात नाही काय?
हा, औरंगाबादला नेलं म्हणून नुसते पावन बटरच खाल्लीस तू.
मम्मी
काय रे?
लागली सवय लेकरायला बटरन पावाचीच.
द्या ना मला ते खाऊ द्या एक एक तरी. नुसतं कागद ढकलायला लागलेत माझ्याकडे हो म्हणून.
कामच नव्हतं तुला काही.
फिल्टर का अशी लागते काय माहिती.
फिल्टर 2-4 दिवसांनी.
अरे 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 चुकलं तर माझं.
अगं स्वतःला धर ना, स्वतःला धर.
नाही, नुसता कप धरायचा आम्हाला, नुसता कपाचा फोटो काढायचा, कोणाला बाई पाठवून द्यायचा.
नुसता कप.
नेमकं पेले कोणच्या ते तर माहिती पाहिजे ना
दीदी.
आम्हाला. धरेच तर सूर्याला चहा पाजारी का काय?
अरे अरे काय काय मोबाईल आहे या मोबाईलला काय म्हणू मी आता, काय म्हणायसारखं बी नाही राहिलं.
काय बटन
आता काय झालं?
फोटो वर्षाला एकदा काढायला लागलाय.
हा,
बटन दाबून इकडे घेतलं की फोटो निघाला.
काय कळन पण चहाच आहे का काय आहे का हाय काय?
लोक येडे नाहीत का?
माझ्यासारखे असले तर काय सांगाव.
हां, काय दिसाय बघ ना कसा दिसायला लागला.
ती मी केलाय म्हणून.
आज तुम्हाला कोण कमी दिसायला लागलंय बरं आमच्या फॅमिलीमध्ये? ते दोघं जण गेले तर भाव आणायला आणि आम्ही तिघं जण, तर कोण दोघं जण फॅमिलीमध्ये आमच्या कमी दिसायला? तर आज सगळं सुनं सुनं वाटायला लागले आम्हाला. बघा मामा, हो बघादार, थोडा आवाज कमी राहिला तरी बाहेर राहील. <laughs>
आ
होय, कोण कमी आहे आपल्या फॅमिलीमध्ये?
मोठी जोडी.
मोठी जोडी. <laughs>
तुमची मोठी जोडी.
दिदे, रानामध्ये एक जरी माणूस नसला तर कसं वाटत आहे?
मी नसल्यावर तुम्हाला चांगलं वाटतंय.
आता तू लग्न करून पुढच्या वर्षी जाणार आहेस, मग आम्हाला कसं वाटून सांग बरं तू.
ती म्हणते माझ्या मागची पिढा जाईन.
होय, तू म्हणते ना आम्हाला तसं की आमच्या मागची पिढा गेली म्हणून.
तू म्हणशील, तू म्हणशील.
अशी कोणची माय असन बरं की ती म्हणीन की माझ्या मागची पिढा गेली म्हणून? म्हणीन का मला सांगा?
नो नो
एकच लेक आहे मला, दोन असते म्हणजे हिला दोन टोले दिले असते आणि दुसरी हिला मया केली असती, पण एकच आहे. आता काय करावं नेमकं तुम्ही सांगा.
हिला बदके द्यायची.
एकच नाही.
हिला बदके द्यायची, पुन्हा मया कोणाची करायची? पुन्हा बोलायची नाही ना आपल्याला. मग
हं.
बोलायचे नाही ना मग आपल्याला.
नाही बोला ना, काय करायचं आपल्याला?
पाच सहा वाटत चार्ज घेतलाय बाबा.
आज पी फुकटचं आहे काय
नाही बोल ना.
फुकटचा असला म्हणून सोन्याची सुरी असली की उडी मारून घ्यायची नाही कधीच.
सोन्याची सुरी असली की उडी मारायची. सोन्याची
सोन्याची सुरी असली का नाही तरी बेतानेच खायचं. लोकाचा असला आणि लोकाचा झाला म्हणून पोट लोकाचा नाही.
अरे लोकांचं नाही, आनंद दिलंय बागादाराने, त्याचा फळ तोडलाय.
मग मी तेच म्हणते ना, हे अन्न लोकाचं झालं म्हणून आपलं पोट लोकाचं नाही.
लोकांचं आहे का? इथं फडात आलोत म्हणून तो दिला आणून. नेसती आली तर कशाला दिला असता तुला? जरा काय म्हणलं की लय लांबी ती शेपूट लांबी होती.
तेच म्हणते ना मग, दिलंय सुखाने खावा ना आदर, ओली ओली खावा.
दोघं सर्दी झाली एक का
हां बस भाऊ मला
त्याला बागादाराला सांगावा,
आम्हाला पाव आणायले तर
काय
नाही तो म्हणतो नको आहे म्हणून.
झालं, फळ संपला.
आता एका फडाला दोन बागायतदार आहेत, मग काय करावं? दोन दोन कॅटल्या यायल्यात, प्यायचं काम करायचं प्यायचं.
मग एकच द्या म्हणायचं.
आता आपल्याला माहिती आहे कोण आणायली ती.
ह्या मालकाला तरी म्हणायचं देऊ नको, नाही तर मग त्या मालकाला तरी देऊ नको.
आता त्याच्यातलं दूध काढता येतं का साखर काढता येते का पत्ती काढता येते?
ह्यांना द्या म्हणा, त्यांना नाही काय करत नाही, ह्यांना द्या म्हणा.
त्यांना द्या म्हणा, त्यांना देऊ नका म्हणा.
ते पाणी आणतात हे गोड.
तुमचा फडच संपत येईन
आता आता काय करायचं?
आता <laughs>
आज, फडच संपत येईन, फडच संपते. ते बी म्हणते तर तुम्ही
सर जरा बरा दिसायला लागला. काल 2 दिवसासाठी जरा हेच झालता, वांबलाच होता.
ते वांबट आहे.
काय झालं
हा 8 टन आलं की, हां 8 टन आलं, भारी आलं कालचं वजन. इथं जरा ह्या इथून अर्ध्यातून पुढं जरा ऊस चांगला होता, तिथून खाली जरा हे होता.
हे पण हे बी 3-4 टन येईल. स्लिप ध्यानात राहत नाही हो, लेकरं कुठं टाकतात.
स्लिप स्लिप ध्यानात थांबा, पोराला फोन लावते ते या घेऊन येत असलं ते ये म्हणून.
आम्हाला वाटणी आहे
हां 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 नुसतं नाव हे केलं तरी बी सांगितलं जमतं.
ऐका की तुमचा तुमचा नंबर आहे का? व्हॉट्सॲप नंबर आहे का? शेवटची पावती तुम्हाला व्हॉट्सॲप करतो. हां
हां मग कशाला पावती पिवती आणायची, तुमचा नंबर द्या.
तिन्ही पण पावती करा, हे करा, व्हॉट्सअप करा, सगळीच करा.
सगळ्याच
सगळे नाहीत राहत, पोरं कुंकड बी टाकून देते.
सगळं नाही.
तर
ऐका की एक लास्ट गाडी जेव्हा खाली होईल का तिचं व्हॉट्सॲप टाकलं की तुम्हाला सगळं टोटल येते.
कवाशी किती दिली पोरं?
एक पावती टाकलं का लास्ट गाडीची तुम्हाला सगळं टोटल येते त्याच्यात.
कवर मोबाईल बघती का
पाव येऊस तर
बघा.
अरे तुम्हाला निवळ कामाचा कटाळा आलाय रे.
मला खराब झाली बाय, काम करू करू तोंडवार कसं दिसायला लागलं.
हो खराब झाली हाय. 4 महिने काम करून पान खान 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 पैसे फिट देत यायला गावाकडे नुसतं फिरायचं,
जीवाला थोडं बघत नाही जीवाला. गाडीवर मला घेऊन जा बरं आज फिरायला कुठंतरी, नाही तर खाड्याची दिवशी घेऊन जा बरं मला कुठंतरी फिरायला.
नुसतं गाडी फिरायची यांना. हा तुला फिरायचं जाऊ दे, जीव जाऊ मस्त पैकी हॉटेलला. आता
हॉटेलला जेवायला नेता ना हे मागं लागत ना सगळेच.
सगळ्यालाच न्यायचं ना, मागं लागत आहेत म्हणजे त्यांनी काय पाप केलं आहे काय? जन्म दिला ना त्यांना आपल्या,
त्यांना
<laughs> त्यांनी आपल्याला जन्म दिलाय,
आपण त्यांना दिला आहे.
<coughs> काय करायचे
जेवाय जायचं हॉटेलला काय करायचं म्हणजे नुसतं लेट पीस खायची.
मग तू येणार नाहीस ना?
मग येते की.
<laughs>
एक बी अशी बोटी खायची नाही, नुसते लेग पीस.
लेट पीस कसले असते?
Leg piece.
बघितलं?
Leg piece, leg piece.
हां, लेग पीस.
पण नुसत्या बोटी खायची नाही म्हणून लेग पीस.
लेग पीस आमचं गावरान भाषा आहे, लेट पीस.
असं हां,
गावरान भाषा. गावरान म्हणजे गावठी भाषा.
चांगली ना गावरान भाषा. आता हे चाला राखण होस तर नाही 10-10 मोळ्या तुटायच्या. 12 वाजता ह्यानीच आले वाटले बाय, आलेत आलेत आलेत
बस की, लय तक तक करीत जा जाऊ नको.
तू निघ बरं इथली.
आलेत आलेत आलेत.
हाला हाला आली इथली हाल.
काय निघ बरं गाव आले. कामाला आल्यावर माणसाने कामच करावं लागतं या.
तू का करायली मग?
तू काय करे मग? मी तेच म्हणाले की मग ह्याला बिनकामाचं राखण बसावं लागायला लागली म्हणून.
झाला गारच्यान का?
त्याचं ढकनच उघडलं नाही, ते गार कसं होईल आता? लेकरं ह्याच कॅटलीला हुडकी देऊन बघ चहाला. प्रीतम म्हणतो हे, प्रीतम म्हणतो ह्याच कॅटली चहा भारी होतो.
ती काय इथंच कॅटली, ते काय येडे आहेत? ते काय येडे आहेत ते?
आला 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 आला, काय घेऊन आला?
बाबा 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 बाबा. स्वानी गुन्ह्याला करायला पाहिजे होतं.
काय केलंय?
छिक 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 करते त्याला, माया करते बैलाची.
चिकचिक करतोय.
गुन्ह्या म्हणला तर हाय तिकडे.
लात घातली असती कोणी ना ह्याला.
बरं हो का मी
हो नाही हे खाऊ.
खाऊ? तू काय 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 खायचं खाऊ का?
मार मेशन मारली असती ना.
माझं कोणती माझी वाटी आहे.
असं धरायचं, असं धरायचं,
दिस is the माय वाटी. तर हीच आहे का?
असं धरायचं.
हा हीच आहे.
बरं, असं धरतो मी.
खा खा खा.
मग मी असं करते.
आयफोन मध्ये फोटो काढायला.
तीनच वाट्या आणल्या का?
बास की मग.
हा काय झालंय?
तीन वाट्याने कवा काय व्हायचे?
तू काय तुला 10-15
ते ती प्लेट आणली मी ती प्लेट
बरं
माणसं जेवली
आणली.
ह्याच्यामध्ये एक जण घ्या रे, ह्याच्यामध्ये कॅटलीमध्ये घ्या.
टाक मला चल.
घ्या घ्या, उघडा ते, उघडा उघडा उघडा.
आणा ना.
अरे प्लेट आणल्या तर ह्यांनी, हुशार रे हे.
हा गोड आहे जरा जास्त.
का ऊस हाणतात असला ऊस हाणतात संपूस तर बघू की
प्लेट आणलीस तो? मला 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 तसला पारले मला.
तू डोक्या हात ठेवकी जरा बरं, ते तो मस्त खाली होऊन बघ.
वज होतं तिला.
मला जमत नाही डोक्याला.
अरे मला
केलेलं चांगलं असतं दिव्या.
दस
तुला
मला बस. ह्या पोरीचा पुडा कुठे पोरावर?
बघा ना बाई कसं
सांडण रे बघा, नाटकं करू नका.
पोरांना पोरी
गेलं.
सांडण सांडण नाटकं करू नका.
पार त्यांना अर्धा दिला रे.
हां, लई लाईन लावली कडे है ना. हां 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 ही मग ही वाटी टाका, मग ही वाटीत हे टाक रे माझ्या
त्याच्यापेक्षा गोड
लय
वाटीत चल.
होय.
गार लागायले.
थोडा टाका आता, आम्ही लई प्यालाय. बस बस बस.
कॅटली संपली एक तुम्ही
ह्याच्यात टाक मला बी बोल
काढ ना.
कमून तुम्हाला पाहिजे पुढा.
दिदे. बघ बाबा, त्या प्रीतमने दिलाय तो या बापाला, मला बी द्या बोल कोणी दोन बिस्किट.
लय भारीत ना बिस्कुट
दिदे तुला
डोक्यावर ठेवला ना.
नुसते मी
नुसता आशीर्वाद दिलाय.
फटकन आडवच करीन बघ.
मायला मग खायला आलं डोसक्या हात ठेव जावा काही दीदीच्या.
कोणाच्या कम?
ती म्हणते डोसक्या हात ठेवलं की बस पोट भरलं.
नाही, डोक्यावर टाकल्यावर डबल जास्त द्यावं लागतं. मम्मी दे.
हां धर. अरे माझ्या वाटीत चहा होता म्हणलं रे म्या, मला कोणीच होती ना चहा.
आणि बस लय पिऊ नको, लेकराला राहू दे.
बाबा लय पिऊ नको, लेकराला राहू दे. मला बी द्या की रे प्रीतम.
दिला किती काय वाटे डोळे आहेत का नाही तुला?
कॅटली पालती पडायला लागली.
च्या संपले पडणारच पालती ते.
काल त्या संपत नव्हता, आज टाकून सर्दी एक कवा जाईन
वाजा ना मग.
पुरा ना.
कवा नाही.
कुठं जाईन सर्दी?
काय माहिती कुठे जाते.
थोडा घेत ना.
3000 2000 असे व्ह्यूज येतात.
पेटी पडलं.
पब्लिक केलीच नव्हती मी व्हिडिओ तरी म्हणजे कसं काय झालं.
कोणाला
मी म्हणा ना पब्लिक होते.
मनाने होतेच म्हणजे तिनं करून ठेवलेलं आहे की तिनं अनपब्लिक केली होती.
काय आणि पब्लिक म्हणजे लावायची ना.
मग पुन्हा म्हणते मग इकडे चला
गोम माझ्या संगतेन ऊस तोडाया येचीन का.
बघा.
जात ना मला.
काय गोव्याला फिरायला आणलाय होय मग मला? खरं प्रीतम काकाने गोव्याला फिरायला आणलंय मला.
मला वाटलं मलाच म्हणले की होय रे, अवघड आहे.
तुम्हाला काय होईल होय एका एका बारी?
अशी तळ पाहिजे मग मस्तकाला दिली ती
हा कर ना मामा.
हां
नाही टप्पून बायकोच्या डोळ्यातून धारा
धारा.
नाही का नाही सांगित.
ऐक.
काळा धुरा का दिलं हे काय होईल म्हणायचं
वरून प्रीतम म्हणलीस म्हणून बरं झालं.
हां नाही तर,
नाही प्रीतमला बी एक रटा.
होय र प्रीतम,
हां नाही तर
नाही तर तू जाळून धूर संगत काढला आता.
<laughs> मारले का जिंदगीत कवा मला तुम्ही?
दैदा
मारले का?
नाही नाही मारून कसं जमान.
मारले
मी तर नव्हते तेव्हा काय वाट
खोटं बोलायचे.
तुमच्या आईला तुम्हाला काय माहिती आहे रे.
म्हणजे आम्ही नव्हतो काय तेव्हा.
का वरून राखण होतात का असं बघत होतात आम्हाला लोक?
मग वरून रागण होते ना.
मी दरवाजामध्ये थांबलो, माणसं इकून तिकडे पळायलेत, मी तरी दरवाज्यात थांबलो.
पुरले का चहा तुला?
पप्पा आले हो जो घेऊन, एका टप्पूतच दरवाजा आडवा.
पण भांडण नव्हतं ना
नाही झगडा होता, झगडा झगडा मार.
चालत असतं नवरा बायको चालत भांड्याला भांडं लागतच असतं.
मग का म्हणाले
कवा भांडण काय तू?
आता थोडंफार होतं.
कवा दरवाजा उघडला आणि कवा फोडला आणि कवा काय केलं?
घरी गेला दाखवते दरवाजा फोटो गाडून.
दरवाजा फोटो काढून
बदनाम करली काय आम्हाला?
आयो.
हा
आ आ
तू बघत ना भांडण करतेस ना, तिथं येऊन त्या कानाखाली दोन रेट टाकतो.
मी ना भांडण केलं.
दोन रेटे.
तुम्ही म्हणलात की भांड्याला भांड गेलं.
झालं की काय आता गोडन मैदान संगत आहे बरं होय म्हणे.
हा मग
झालं 4 महिन्याचा फासला राहिला.
काय आता फासला काय फासला
करायचंच नाही तिचं 18 वर्ष लग्न म्हणून 4 महिन्याचा फासला राहिला आहे का नाही रे प्रीतम?
त्याला 18 लागते.
प्रीतम तर माझ्या हातात आहे का नाही प्रीतम?
पुढच्या वर्षी आणायचे कारखाना अजून 2 वर्ष काम करायचं.
झाली की पण 41 वर्षाची.
2 वर्ष कुठं,
41 वर्ष झाली दिदी
हां
2 वर्ष कुठं, एक
माय दिदी
होय दीदी झालं नाही 41
पुढच्या वर्षात लागतंय.
41 हो.
वर्षे.
आता
नाही ना 42 लागते
42 लागते हे व्याग आहे.
<laughs> अगं बाई
42 म्हणते हो
आता तू पाणी आण ना. हात धुवा रे, हात धुवा, मुंग्या लागत आहे सगळ्या हाताला.
42. मला मुंग्या लागू दे कधी लागायचे.
हो कसं होईल
ए ना पाणी आणजा ना,
आणि ना तांबे भरून मालक लय तुमचा गोड हात आहे.
त्या उसाका बघितलं पळून जायचं म्हणून होईल.
महिला कमर दुखायले.
बाबा. हा
अरे फिर समजा आपलं हे संगीत जाय ना एक भरून
कुठं
नाटकं करी जाऊ नका लय.
मी उठ
मी इथं बसलो. हां वागा जाय बरं. हे कॅटलीत आण, कॅटलीत आण हिसळून पाणी.
मी पिन ह्याला आणि ह्याला आणि हिला आणि पण तुला देणार नाही.
मला नको आणू.
हां बाई ह्याच्यात आण हिसळून,
हिसळून आण, हिसळून आण आणि आण कॅटलीत एकदाच पाणी
तांबा आहे
राहू दे
ना.
ना.
दिव्यान काय बी आणले समजायला पुरते.
ह्याच्यात बी आण ना सगळे पेतो.
आण बरं, आण आण आण, लय दिवस निघलाय रे वरी.
हो रे, ह्या टायमिंगला लागत होता तर आपण तोडायला.
थोडा आहे म्हणून.
आता आपला माल किती पडलाय माहिती?
एक ना एक दिवस येईन मम्या,
अरे
तो भया असल्या माल
एक
वाघानं बाद बादा 10
पडत.
दिवस नक्की येईन,
10-15 मोळ्या हाणल्या आता.
काय तर कशाचा?
एक दिवस नक्की येईन. पण 2 दिवस येत नाही का? म्हणजे एक दिवस येईन,
हा ग, पण कशाचा?
एकच लात देईन पण दोन लाता उचलणार नाही म्हणून एकच लात देईन.
2 दिवस येत नाहीत म्हणून एक दिवस येईन का? सॉरी.
जा. येऊ द्या बाई, एक दिवस येऊ द्या बा, दोन नग.
एकच दिवस येतो ना, 2 दिवस सोबत कशाला येतो?
मग दोन लाता कशा खाचीन? एकच लात खाचीन ना.
एका चापटीत, एकाच चापटीत. हा.
हा, बसला बाय सर्जा.
शंकर पाळ्या मग.
हं?
सर्जा बसला.
बसला आता, खायला टाकलंय आनंदानं, खाऊन पिऊन बसलाय.
खराब झाले ते बैल.
नाही असते दुःख.
अरे महागालचे 2 दिवस लय झालं कसं की त्याला वाकी लावली होती ह्यांनी.
त्याला ते फिरत्या खवळीत आहे खवळीत आहे.
आहे की नाही, वाकी लावली होती तर जरा हे झालं.
हं?
2 दिवस म्हटलं वाकी काढा.
आज त्याला वाकी लावा आणि ते डांबरी डांबरीनं चलत आहे जरा मग.
आज नाही ना काढली, आज नाही ना लावली वाटतंय.
आज नाही लावली.
आज लय मस्त आलंय ते डुगू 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 मध्ये मध्ये जात होत.
कशाच मस्त मध्ये मध्ये जात होता तिकडे.
आता स्वप्नामध्ये लयच गाडी बैलगाडी ताणली फिरत्या.
त्या झोपीमध्ये चलत आहे बरं, त्याच्यामुळे मेळ लागत नाही त्याला.
गुन्ह्याचा झोपतोयच फिरत्या.
कशाची झोप?
मी स्वप्नामध्ये लयच बैलगाडी ताणली, नुसतं सोने नुसते अशा डांबरीवर फरक आलाय फर.
गुन्ह्या झोपीतच चलतंय ना.
<laughs>
म्हणा उठून बघतोय तर नीट गाडी चलती.
काय बी स्वप्न कसं बघत होता?
लयच संध्याकाळी लयच भारी चालते मागं डुगू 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 डुगू.
ते कावळे कसे उडायचे इतके उचून कावळा मी कधीच बघितला नाही.
लय दिवसाला कावळा बघितला मामा.
असं रेग्युलर काम करा.
आणि मी तर आपल्या गावात कावळा बघत नाही.
होय.
आता मग तुला सांगतो
आपल्या सोन्यात कावळा दिसत नाही.
हा, कावळा लय दिवसाला बघितला.
दीड ते संगीत ऐक ना, ऐ संगीत,
कावळा दिसायला का? दिसायला का? की टकोऱ्यावर आला संगीतच्या टकोऱ्यावर कावळा.
1.5 ते 2 महिनेच कारखाना चालणार आहे रेग्युलर, मस्तपैकी टपा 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 हाणून जेवढ्याला तेवढं.
हा, मग मी तेच म्हणते, 2च महिने कारखाना चालणार आहे.
हो.
2 महिने बी नाही, जानेवारी महिना फुल चालतोय बघ.
नाही, 2 महिने हे कोणचा महिना आहे?
हे डिसेंबर, पुढचं जानेवारी.
जानेवारी पुढचा. धरायचं एका 10 दिवस वरी.
दुसऱ्या कारखान्याला जायचं वध वध करायचं
अरे जाणं येईन पण हितलं तर
अरे हिथं आहे तिथं करायचं नाही, दुसऱ्या कारखान्याला जाऊन काय करणार आहे तोय?
हिथं रेग्युलर
ऊस वाढायचं.
सीझनच हे आहे.
रेग्युलर काम करा, पुन्हा ऊन ऊन लागत आहे, काम होत नसते पुन्हा.
दुसऱ्या कारखान्याला जायचंय, ऊन लागू सावली लागू काही बी लागू.
अगं पण इथं काम जसं करीन माणूस तसं दुसऱ्या कारखान्याला काम करते माणूस तिथे.
हा मग करतोय.
करायचं न, काम करतोय म्हणजे काय,
कसला व्हिडिओ पळालाय हा, एक एक वाही गेलाय, एकच चांगला.
धडा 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 कावळ्यानं हाणायचा ऊस,
हां,
40.
विचारच करायचा नाही.
कंबर कोणाच दुखायली?
आदो कधी प्लास्टर करू आपण त्याला, 2-4 पोते सिमेंट आणून.
पहिले इथं 4-5 केस होते पांढरे, आता सगळं दाट झालं की मला म्हातारा झाला होता तुम्ही.
बाई प्रीतम बाई आज
आता तर वयामानानं
हा
नाद खोळा करणार बा.
आता कवर राहीन माणूस.
हा, ऐ पोरा धर, ऐ पोरा धर.
काय व्हायला मिशा
आता ह्याचे मिशा पांढरे झाले हो की.
काळी काळी
काळी झाली वा, तांबड्या होत्या.
काळ्या व काळ्या लेकराला मिशा यायला
पांढरे आहे ना म्हणे ही.
नाही ना, माझ्या बैलाचा केस आहे ते.
नाही
बैलाच आहे का?
इकडे बघ, इकडे बघा आता, बघा ते आहे का?
हो राव, बैलाचच आहे.
खवळीत आहे बायलाली.
हां हां, त्याला माया येते बैलाची, माहिती आहे
अरे तोंडात जाईन येड्या भोवाचे
कायची माया असं डवचित आहे त्यांना जाऊन ते बसलेले उठत येत.
माहिती जाणारची त्याला लय म्हणलं असं मायरा मजाच आहे.
का? यांना माझी मजा आहे.
तुमच्या तोंडावर काय झालं? जरा आला काय?
येत जर गाडी जरा.
काम मरणाचं करून घ्यायला लागलात बापाकडून. तुला दाढी आली ना बघी, आली का नाही दाढी?
अयो
आली का नाही? <laughs> आज काम करीत नाहीस काय नाहीस तू.
इकडे
हायजिरियन झाली,
हात बघ कसला झालाय खराब झाला.
संगीतला बी दाढी फुल येते,
हा.
संगीतला फुल दाढी येते, माझ्यासारखं गुचका येत नाही.
हायजिरियन हायजिरियन झाली, हायजिरियन झाली.
संगीतला बी दाढी फुल दाढी येते.
का का हिरो होते का?